मी आमच्या घरच्यांना सांगून आले की मला कुठं माहेरी पाठवू नका, कुठं जायचं म्हटलं तर मला पाठवू नका, फक्त मला वारीला जो आनंद मिळतो ते इतरत्र कुठं मिळत नाही. आणि हे समाधान मला अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत मला पाहिजे आणि मी जोपर्यंत होते तोपर्यंत मी वारी करणार.
माझं नाव रामेश्वरी, मी पालघर जिल्ह्यातून एडवण गावातून आले.
आणि पहिल्या वारीचा तुमचा अनुभव कसा राहिला?
ॲक्च्युली म्हणजे घरातून सर्व म्हणजे सासू, नवरा, मुलगी सर्वांनी वारी केल्या. त्यांचे अनुभव जेव्हा घरी येऊन सांगायचे की आम्ही वारीमध्ये हे केलं आणि हे अनुभवलं ते अनुभवलं. जॉब मुळे येताना पण एवढा उत्साह व्हायचा ना त्यावेळेला की कधीतरी वारीला जावं, कधीतरी वारीला जावं. आता फर्स्ट टाईम असा मौका आला मला की वारीला यायला भेटलं आहे आणि मी खूप खूप आनंदी आहे. आणि असं वाटते परत परत हा वारी करावी, देवाच्या पांडुरंगाच्या कृपेने परत परत वारी व्हावी असं वाटते.
तुमच्यासोबत अजून कोण कोण आहे?
माझे मिस्टर आहेत.
दोघं सोबत आले.
हां, भाची आहे माझी.
अच्छा, तुम्ही काय व्यवसाय करता?
<laughs> आम्ही मच्छीमार आहे. ॲक्च्युली आमचं मे महिना, मेच्या एंडिंगला आमची मच्छीमारी बंद होते दोन तीन महिन्यासाठी. पण हे अनुभव आल्यामुळे दुसऱ्यांचे म्हणजे अनुभव घेतल्यामुळे असं वाटायचं परत परत की एकदा तरी जावं. पण मी खरंच सांगते जगाला की कोणती पण तीर्थ करा, पण वारीशिवाय फुकटच आहे. आणि वारी म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणजे वारी केल्यानं खूप पुण्य मिळतं असं पण मला वाटतं. खूपच किती पण तीर्थ केलं तरी काहीच या वारीशिवाय काहीच नाही असं वाटतं. आणि खरंच मला वाटतं की परत परत वारी व्हावं. पांडुरंगाला खरंच मी प्रार्थना करेल की माझी वारी परत परत व्हावी. सासूने जेव्हा वारी केली ना, सासू परत परत सांगायची की वारी करा, वारी करा. नातवंडांना पण सांगायची वारी करा. माझी मुलगी पण दोन तीन वेळा येऊन गेलेली आहे. आता तिला जॉबमुळे नाही यायला भेटलं, पण तिने मला ह्यावेळी स्वतःहून सांगितलं जेव्हा मी घरी राहिली जॉबमुळे की तू पण वारीला जा, मी नाही जाणार पण तू जा. त्यांच्यामुळे मी कदाचित इकडे आले असेल असं सांगू शक इच्छिते मी.
मी सुवर्णा तेली, सांगोलामधून आलो आहे.
चांगलं. तुम्ही काय करता?
मी गृहिणी आहे.
बरं.
हां,
आणि वारीतला तुमचा अनुभव कसा राहिला किंवा तुम्ही वारीमध्ये कधीपासून येता?
पहिलंच वर्ष माझंही वारीचं आणि खूप खूप समाधान मिळालं आहे वारीत आल्यामुळे.
बरं. काय वाटलं तुम्हाला वारीत आल्यानंतर?
खूप चांगले अनुभव आलेत आणि एकत्रपणा खूप आहे.
चांगले आले.
म्हणजे वारीमध्ये जो आहे ना मनमिळाऊपणा, सगळ्यांना सांभाळून घेणे खूप छान आहे वारीमध्ये.
बरं. छान आहे.
आयुष्यात दुसरं काही नाही, देवाशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि नामस्मरण तर केलंच पाहिजे. त्यामुळे वारीमध्ये नामस्मरण खूप घडतं, देवाची खूप सेवा होते, मानसिक समाधान मिळतं.
सेवा होते. समाधान.
आयुष्यात एकदा तरी वारी करावी. त्यात जे सुख आहे ते इतर कुठे मिळणार नाही आपल्याला. जे सुख आहे क्षणिक सुख नाही आहे हे, हे खूप आपल्याला लाभणारं सुख आहे. त्यामुळं वारी करावी, आयुष्यात एकदा तरी केलीच पाहिजे.
वारी कर आपल्या आयुष्याला ऊर्जा देणारी ही वारी असते.
एनर्जी मिळणार, वारीतून खूप एनर्जी मिळते. आता बरेच बघितलं महिला ऐंशी वर्षाच्या पुढे महिला चालत आहेत. आम्ही थकतो पण त्या थकत नाही आहेत. म्हणजे वारीमध्ये एनर्जी मिळते हे शंभर टक्के खरं आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी सुवर्णा तेली, सांगोला. मला आपल्या ह्या बाबांच्या दिंडीत मला माझं अकरावं वर्ष आहे आणि आमच्या सासू सासऱ्यापासून आम्ही हे चालवले. बाकीचं आमच्या गावातून पण असतात, खरं आम्हाला इथं जे सुख मिळतंय ते आमच्या घरी सुद्धा सुख मिळत नाही. आणि ज्यावेळेस पण मला मला स्वतःचा अनुभव आहे की एवढे मला म्हणजे पायानं मला चालता येत नव्हतं त्यावेळेस अगदी इथं बाबा होते त्यावेळेस पण म्हणायचं, माऊली तुला काही होत नाही, तुझ्या अजून वारे भरपूर आहेत. मला बाबांचा पण दोन वर्ष सहवास लाभला. त्यानंतर महाराजांचं हे कुटुंब मला माझ्या घरच्यासारखं वाटतंय. मी आमच्या घरच्यांना सांगून आले की मला कुठं माहेरी पाठवू नका, कुठं जायचं म्हटलं तर मला पाठवू नका, फक्त मला वारीला जो आनंद मिळतो ते इतरत्र कुठं मिळत नाही. आणि हे समाधान मला अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत मला पाहिजे आणि मी जोपर्यंत होते तोपर्यंत मी वारी करणार. आणि हे आपल्या बाबांचं मला प म्हणजे आशीर्वाद मला मिळाला. आणि हे सगळे स इतकं छान वाटतं इथं की अगदी घरी परत जाताना सुद्धा डोळे भरून येतात, समाधान वाटतं सगळ्या वारीत.
तुमचं दिवसभराचं कसं नियोजन असतं? काय काय म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत तुमच्या महिलांचं म्हणजे warkari म्हणून काय तुमचं रुटीन असतं?
आम्ही पहाटे हां आम्ही पहाटे तीन साडेतीनला उठतो. आपलं आपलं पाणी टँकर आम्ही म्हणजे स्नान वगैरे उरकून आमची पूजा वगैरे करून आम्ही चालतो. कधी दिंडीत म्हणजे जायचं असं जास्त होत नाही. कधी हे झालं तर त्या दिंडीतनं बाहेर माझ्याबरोबरचे ते जातात, कारण माझा थोडा प्रॉब्लेम असतो, मी जात नाही, आम्ही पुढे जातो. आणि आमचं नियोजन चांगलं होतं, जेवणाचं सुद्धा आमची व्यवस्था होते. जरी आम्ही पुढं आलो तरी पण आम्हाला इथं जेवणाचं हे मिळतं, समाधान होतं.
धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.